SANGLI शहरातील कुपवाड रोडवरील भारत सूतगिरणीजवळ असणाऱ्या अपार्टमेंटचा बंद दरवाजा फ्लॅट फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घराचे कुलूप तोडून घरात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने आणि चांदीच्या मूर्ती असा एकूण चाळीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना दिनांक तीस नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर या कालावधीत घडली. या प्रकरणी शामराव तुकाराम माने, वयवर्ष बासष्ट, राहणार SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शामराव माने हे सेवानिवृत्त असून ते आपल्या कुटुंबियांसह कुपवाड रोडवरील भारत गिरणीजवळ असणाऱ्या इम्पेरियल व्हिजन अपार्टमेंटमध्ये राहतात. माने हे दिनांक तीस नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मुलाकडे पुणे येथे गेले होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घरावर पाळत ठेवून घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील बेडरूममध्ये असणाऱ्या लोखंडी तिजोरीवर लॉकर तोडून त्यात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने, चांदीच्या मूर्ती असा एकूण चाळीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. शामराव माने हे शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीचा प्रकार निदर्शनास आला. यानंतर त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.